Good afternoon. Today we learn time and work, which is important topic for I B P S, L I C, Railway Bharti, R R B. My name is Prashant Thakur. Already I done some video about trigonometry, mm, saral seva video, घातांक, et cetera. आज मी टाईम अँड वर्क हा टॉपिक बघ या टॉपिकवर काही प्रॉब्लेम्स आणि काही फॉर्म्युले बघणार आहोत. एक चार पाच प्रॉब्लेम्स आपण बघूया आणि त्याची त्याला रिलेटेड थेरी. टाईम अँड वर्कमध्ये कामगार आणि कामगारांकडनं होणारे काम, दिवसात किती दिवसात होणारं काम किंवा एका दिवसात किती काम करतं या संदर्भातलं, एक कामगार किंवा दोन कामगार, तीन कामगार एकत्र येऊन काम केल्यानंतर किती दिवसात काम करू शकतात किंवा कामाचा भाग, piece of work or complete a piece, complete a work, या संदर्भातले काही प्रॉब्लेम आपण बघणार आहोत. हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीने आपण काही सॉल्व कॅल्क्युलेशन जर फास्ट करता येत असेल तर आपल्याला हे पटकन एक अर्धा ते एक मिनटात सुटेल असे हे प्रॉब्लेम आहे. बघूया. पहिला, person one can do a work in A days. Person one can do a work in A days. Then one day work of person one is one by A. पहिला जो पर्सन आहे, काय नाव असेल त्याचं, समीर, महेश, त्याला एक काम पूर्ण करायला ए डेज लागत असतील तर एका दिवसात तो वन बाय ए एवढं काम करेल. Person two, second person can do a work in B days. This work, this same work, complete, complete this work in B days. Then one day work of second person is one by B. Similarly, third person can do a work in C days. Then one day work of person three is one by C. These three person, person one, two, three can complete a work in A days, B days and C days respectively. Then one day work of each person is one by A, one by B and one by C. If, if two person working together, if first two person, person one and two, they work together Then how many days for these two person to complete a work? Therefore, number of days to complete a work if two persons working together. For calculating this, first we calculate one day work. One day work of these two persons working together. पहिला माणूस आणि दुसरा माणूस एकत्र येऊन ज्यावेळी काम करतात त्यावेळी एका दिवसात ते किती काम करतील? एका दिवसात हा किती काम करेल? वन बाय ए करेल. Second person one by B करेल. दोघं एकत्र आले तर काय होईल? One by A plus one by B. यालाच आपण एक सिम्बॉल दिलं वन बाय डी. एका दिवसात तो वन बाय डी काम करेल, म्हणजे one by D equal to one by A plus one by B. After solving this, cross multiplied each other, one A plus B upon A into B. one by D is equal to A plus B upon A B. हे मिळेल आपल्याला one day work, one day work of these two person, first and second. Similarly second and third असेल तर B plus C upon B C. First and second असेल तर, फर्स्ट अँड थर्ड असेल तर A plus C upon A C. Okay, got it? Now number of days to complete a work for two person. Hey one day work मिळालं दोन पर्सनचं. आता वन डे वर्क मिळाल्यावर नंबर ऑफ डेज म्हणजे याचा reciprocal D is equal to A B upon A plus B. म्हणजे तुम्ही डायरेक्टली असं काढू शकता हा फॉर्म्युला वापरून, D is equal to A B upon A plus B, किंवा वन बाय डी काढून करू शकता. Similarly one day work of three person working together. समजा हे तिन्ही person one two and three हे तिन्ही लोक एकत्र आले आणि त्यांनी काम केले नाही, तर एका दिवसात ते किती काम किंवा कामाचा भाग करतील? तर one by D is equal to one by A plus one by B plus one by C. Taking reciprocal, D is equal to A B C upon A B plus B C plus A C. हे काय? Number of days to complete work. Complete work जर पाहिजे असेल तर डी डेज लागतील, वन डे वर्क असेल तर वन बाय डी लागेल. हे आले फॉर्म्युले लक्षात? फॉर्म्युले लक्षात आले असतील तर आपल्याला पुढे प्रॉब्लेम बघता येतील. आता कधीकधी ए डेज देतात, म्हणजे पहिल्या माणसाला लागणारे दिवस देतात, दुसऱ्या माणसाला लागणारे दिवस देतात आणि एकूण दोघं एकत्र आले तर किती दिवसात करतील म्हणजे डी विचारतात. कधीकधी दोघं एकत्र काम करत असताना लाग लागलेले दिवस देतात, एकट्या पहिल्या माणसाला लागणारे दिवस देतात आणि दुसऱ्याचे विचारतात. अशा प्रकारे काही प्रॉब्लेम्स आहेत, आपण प्रॉब्लेम पुढे बघूया म्हणजे लक्षात येतील. पहिला प्रॉब्लेम आहे, A can do person A can do a piece of work in ten days. जे एला लागणारे दिवस for complete a work A is equal to ten. B can do the finish same work in twelve days. Independently, individually B complete this work in twelve days. Therefore B is equal to twelve. The question is, how long will they take to finish the work if both work together? A and B both work together, they complete the work in D days. Therefore D is equal to how many days? आपल्याला D लागणार आहे. D काढायचं असेल तर डायरेक्टली स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याला फॉर्म्युला आहे D is equal to D म्हणजे working together, number of days to complete work together. D is equal to A into B upon A plus B. हा बघू शकता formula, D is equal to A B upon A plus B. फॉर्म्युल्यात किमती टाकल्या दहा गुणिले बारा, ten into twelve divided by ten plus twelve, ten into twelve divided by twenty two, two six जा ट्वेल्व, इलेवन टू जा इलेवन टू जा ट्वेंटी, इलेवन टू जा ट्वेंटी टू, टेन सिक्स जा सिक्स्टी अपॉन इलेवन म्हणजेच अकरा पाची पंचावन्न, five days and five by eleven. एवढे काय एवढे डेज हे दोघं एकत्र आले तर लागतील. मला लक्षात पहिला प्रॉब्लेम्स तुमच्या लक्षात आला असेल, अतिशय सोपा आहे. दुसरा बघूया, if A can do a piece of work in four days, A can do a piece of work in four days. B can do the same work in eight days. B सुद्धा तेवढंच काम करतोय आठ दिवसात. And C can do the same work, तिसरा एक पर्सन आहे सी, त्याला मात्र बारा दिवस लागत आहेत. How long will they take to finish the work if they work together? समजा ते तिघंजण एकत्र येऊन काम केले तर त्यांना किती दिवस लागतील, म्हणजे डी काढायचं आहे आपल्याला. वन बाय डी काढणं सोपं जाईल. One by D is equal to one by A plus one by B plus one by C. तुम्ही टाईम लावू शकताय प्रॉब्लेम सोडवायला घेतल्यापासून. वन बाय ए म्हणजे one by four plus one by eight plus one by twelve. पण सगळ्यात महत्त्वाचं हे calculation one by four plus one by eight plus one by twelve हे तुम्हाला जमलं पाहिजे. फोर एट अँड ट्वेल्वचा एल सी एम येतो ट्वेंटी फोर. फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेल्व टू जा twenty four. Two plus three five plus six eleven by twenty four. One by D is equal to eleven by forty twenty four, therefore D is equal to twenty four by eleven. एवढे डेज म्हणजे two days and some hours हे काय येतील. हे जर तिघंजणं ए बी आणि सी एकत्र काम करायला लागले तर त्यांना लागणारे दिवस आहेत. ठीक आहे, पुढे बघूया तिसरं. आता पहिला प्रॉब्लेम बघितला ए आणि बी एकत्र येऊन किती दिवसात काम करतायत. दुसरा बघितला ए बी आणि सी, तिसरा तिघं जण एकत्र येऊन किती दिवसात काम करतायत. असे दोन प्रॉब्लेम आपण बघितले. तिसरा प्रॉब्लेम बघूया, A and B work together. आता दोघं एकत्र असतील ए आणि B, work together can do a piece of work in twelve days. दोघं एकत्र येऊन काम करताना काम करायला लागणारे दिवस बारा, म्हणजे डायरेक्टली त्याने आधी डी दिले. A alone can do a piece of work can do a work in eighteen days. एकट्या एला अठरा दिवस लागत आहेत. How many days can B alone do it? तर एकटा बी किती दिवसात करेल? हे सुद्धा सोपं आहे. वन बाय डी आपल्याला माहिती आहे, one by D is equal to काय, one by A plus one by B. त्याच्यावरून एक फॉर्म्युला तयार होतो, one by B is equal to one by D minus one by A, म्हणजे A minus D upon A D. हे डायरेक्ट वन बाय बीचा आन्सर मिळालं. Therefore one by B is equal to, आणि जर याचा रेसिप्रोकल घेतला ह्याचा समजा आपण रेसिप्रोकलच घेतला, one by B is equal to A D A minus D upon D. Therefore B is equal to A D upon A minus D. H directly मिळू शकतं, म्हणजे eighteen into twelve upon eighteen minus twelve, eighteen into twelve upon six, six two za six one za six, six two za twelve, eighteen into two, eighteen two za thirty six. एकटा बी किती दिवसात करेल? एकटा बी थर्टी सिक्स डेजमध्ये हे काम कंप्लीट करेल. हे तुम्ही वेगवेगळ्या हा फॉर्म्युला वापरू शकता, हे हा फॉर्म्युला वापरू शकता, किंवा या फॉर्म्युल्यात किमती भरून सोडवलं तरी करू शकता, किंवा हा फॉर्म्युला असा आहे D is equal to A B upon A plus B, या फॉर्म्युल्यात जरी या किमती डी बारा ए अठरा टाकून केलं तरीसुद्धा हे मिळू शकतं. पण डायरेक्टली हा फॉर्म्युला जर वापरलात, मी कसा आला ते दाखवलं, पुढच्या वेळीपासून हा डायरेक्टली वापरू शकता. एक कुठला तरी दिलेला आहे आणि वर्किंग टुगेदर दिलं आहे तर हे असं वापरू शकता. चौथा प्रॉब्लेम बघा. चौथा, A completes one third part of work in five days. एला वन थर्ड काम करायला फाईव्ह डेज लागतात, while B complete two fifth part of same work in ten days. In how many days will they complete the doing the work together? तर दोघं एकत्र येऊन किती दिवसात करतील? मुळात एला पूर्ण काम करायला किती दिवस लागतील? एला वन थर्ड काम करायला पाच दिवस लागत आहे, पूर्ण काम करायला त्याला वन थर्ड म्हणजे पूर्ण कामाचा तिसरा भाग हे पाच दिवसात करतोय, म्हणजे पूर्ण काम त्याला पाच तरी पंधरा दिवसात पूर्ण करेल. B B complete two fifth part in ten days, मग रिमेनिंग थ्री फिफ्थ पार्ट करायला अजून दोन छेद पाच हा दहा दिवसात करेल, तर एक छेद पाच पाच दिवसात करेल. म्हणजे त्याला पूर्ण काम करायला पाचा पाचा पंचवीस दिवस लागतील. आणि आपल्याला काय काढायचं आहे? डी काढायचं आहे. दोघं एकत्र येऊन किती दिवसात करतील? D is equal to A B upon A plus B, जे fifteen into twenty five upon A plus B, twenty five plus fifteen forty, five three za fifteen, five eight za forty, twenty five three za seventy five by eight.
एवढे डेज, म्हणजे approximately nine days and same some hours for complete the work if both person working together. थोडा हार्ड प्रॉब्लेम होता. कामाचा वन थर्ड पार्ट दिला होता किती दिवसात करायला लागतील तो, किंवा टू फिफ्थ पार्ट दिला होता किती दिवसात करायला लागेल त्याचं. ठीक आहे. त्यानंतरचा प्रॉब्लेम, पाचवा प्रॉब्लेम बघूया. A and B together can do a piece of work in twelve days. Same दिलंय, डी ट्वेल्व दिलंय. While B alone can finish the work in thirty. How many days can how many days can finish the work? A can finish the work. ते ए पाहिजे, ए काढायचं आहे. मगाच सारखंच ते मगाशी बी काढायचा होता हा formula. B is equal to A D upon A minus D. इथे आपल्याला बी दिलेलं आहे, ए काढायचं आहे, म्हणजे ए is equal to काय असेल? A is equal to B into D upon B minus D, J B thirty into twelve upon thirty minus twelve, thirty into twelve by eighteen, six two जा ट्वेल्व, सिक्स थ्री जा एटीन, थ्री वन जा वन, थ्री टेन जा थ्री टेन जा थर्टी, टेन इंटू टू किती आलं? A is equal to twenty days. B alone can do a work in thirty days, A alone can do a work in twenty days. If both working together, then they complete a work in twelve days. पण क्रॉस चेक करून हे व्हेरीफाय करू शकता. आणि आजचा शेवटचा प्रॉब्लेम बघूया आणि हा व्हिडिओ आपण आज इथे थांबूया. A can do a piece of work in ten days. एला एक काम करायला किंवा कामाचा एक भाग करायला दहा दिवस लागत आहे. While B can do it in six days. B can do it in six days. B work at four days. How long will A take to finish the remaining work? एला दहा दिवस लागत आहेत पूर्ण काम करायला, बीला सहा दिवस लागत आहेत तेच काम करायला. बी चार दिव चार दिवस हे काम करतोय, तर उरलेलं काम करायला एला किती दिवस लागतील? उरलेलं काम करायला एला समजा एक्स दिवस लागले, एक्स दिवस लागले, A can can do do a remaining work in X days. Remaining काम करायला याला एक्स डेज लागले, म्हणजे तो एक्स डेजमध्ये किती काम करेल? एका दिवसात समजा तो वन बाय ए म्हणजे वन बाय टेन काम करत असेल तर एक्स डेजमध्ये एक्स बाय टेन काम करेल. बी चार दिवस काम करतोय, एका दिवसात तो सहा दिवसात पूर्ण काम करतोय, तो एका दिवसात तो एक छेद सहा काम करतोय, चार दिवसात किती करेल? Four by six. असं दोघांनी ह्याने एक्स बाय टेन काम केलं, ह्याने फोर बाय सिक्स काम केलं, त्यावेळी कुठे काम पूर्ण झालं म्हणजे वन. हे सॉल्व करा. After solving x by ten is equal to one minus four by six म्हणजे two by three, three one जा three, three minus two one by three. Therefore x is equal to हा टेन तिकडे आणला, टेन बाय थ्री डे, म्हणजे approximately three days and some hours हे आपल्याला कशाला लागतील? एला लागतील हे राहिलेलं पूर्ण काम करायला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन कामगार किंवा तीन कामगार एकत्र येऊन काही काम केले नाही किंवा काही कामाचा भाग केले नाही अशा प्रकारचा आपण प्रॉब्लेम बघितले, तर उरलेले उरलेलं काम किती जणांनी किती दिवसात करायचं आहे किंवा दोघं एकत्र येऊन किती दिवसात करतील अशा प्रकारचं आपण प्रॉब्लेम बघितले. आपल्याला मला वाटतंय नक्कीच यामध्ये नक्कीच सोल्युशन मिळाले असतील. काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून विचारू शकता. धन्यवाद.